चिपळूणमध्ये भटक्या श्वानांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या श्वानांच्या झुंडी शहरात सध्या मोकाटपणे फिरत असून महिला, लहान मुलं आणि विद्यार्थी यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पालिकेने दोन वेळा शहरात भटक्या श्वानांची नसबंदी करून रेबीज लस दिली होती. आतापर्यंत एक हजार श्वानांच्या निर्बीजीकरणासाठी वीस लाखांचा निधी पालिका प्रशासनाने खर्च केला आहे. तरी देखील या भटक्या श्वानांची संख्या वाढत असल्याने नगरपालिकेसमोर नवा पेच निर्माण झाला होता. काही महिन्यांपूर्वी शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख शशिकांत मोदी यांनी नागरिकांसह पालिकेवर धडक देत भटके श्वान, मोकाट गुरे व गाढवे यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. काही दिवसांपूर्वी शहरातील एका बालकावर देखील तीन ते चार भटक्या श्वानांनी हल्ला केल्याची घटना घडल्याने हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. त्यामुळे नागरिकांनी देखील या घटनेवर संताप व्यक्त केलाय. नगरपालिकेने या विषयाचं गांभीर्य लक्षात घेत पुन्हा पाचशे भटक्या श्वानांच्या नसबंदीचा निर्णय घेतलाय. त्या कामासाठी तीन वेळा निविदा प्रसिद्ध केली होती, मात्र त्या निविदेला प्रतिसाद मिळाला नाही. पाचशे श्वानांच्या नसबंदी व लसीकरणासाठी दहा लाख रुपयांचा खर्च परवडत नसल्याचं कारण पुढे येत होतं. अखेर चौथ्यांदा प्रसिद्ध केलेल्या फेरनिविदेला पुणे येथील पेट्स फोर्स या संस्थेने प्रतिसाद दिला आहे. याची एकमेव निविदा आल्याने श्वानांच्या निर्बीजीकरणाचं काम या संस्थेलाच मिळणार आहे. तर नगरपालिका प्रशासनाने या संस्थेशी कारनामा केला असून नोटीस व ठराव केला आहे. या संस्थेला कामाचा आदेश दिला जाणार आहे. त्यामुळे आता भटक्या श्वानांच्या निर्बीजीकरणाचा मार्ग मोकळा झाला असून काही दिवसातच ते काम सुरू होण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.